नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता जवळपास वाटप पूर्ण झाला आहे. अनेक बहिणींना पैसे मिळाले आहेत, पण काहीचे हप्ता अजून प्रलंबित आहे. आता सगळ्यांच्या मनात प्रश्न आहे, तर ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी सुरू होणार? शासनाची पेमेंट प्रक्रिया अशी असते की मागील महिन्याचा हप्ता पूर्ण झाल्यानंतरच पुढील हप्ता सुरू होतो. जुलै महिन्याचा हप्ता पूर्ण होण्याची शक्यता बारा ते पंधरा ऑगस्ट दरम्यान आहे. त्यामुळे ऑगस्ट हप्ता सुरू होण्याची सर्वाधिक शक्यता वीस ते पंचवीस ऑगस्ट या दरम्यान आहे. हे तारीख लांबू पण शकते, कारण बेनिफिशरी लिस्ट यादी अपडेट करत आहे. यात एकवीस वर्षाच्या आतील आणि पासष्ट वर्षाच्या वरील महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ पुढे ऑगस्ट महिन्याच्या हप्त्यापासून मिळणार नाही. हे GR महाराष्ट्र सरकारने एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आणले आहे. तर पुढील लाभार्थी महिलांना हप्ता वेळेवर मिळण्यासाठी काही गोष्टी नक्की तपासा. सर्वप्रथम आधार क्रमांक आणि बँक खाते लिंक आहे का हे N P C I mapper वर मोबाईलवरून तपासू शकता. तर हे तपासून घ्या. मोबाईल नंबर बँकेत अपडेट ठेवा, जेणेकरून पेमेंट मेसेज येईल. तसेच D B T Bharat dot go dot in या वेबसाईटवर तुमचा डी बी टी स्टेटस तपासू शकता. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल, तिथून तपासू शकता. तर मित्रांनो, ऑगस्ट महिन्याचा हप्ता सुरू होताच मी पहिली अपडेट तुम्हाला देणार आहे. तोपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त बहिणींना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही वेळेवर माहिती मिळेल आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.